माढा मतदारसंघात महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा झंझावत. महाराष्ट्र विकास सेना पक्षात माजी सरपंच शिंदे यांचा प्रवेश. महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांच्या प्रमुख उपस्थितीत कानापुरी गावचे माजी सरपंच सोमनाथ शिंदे यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी राज्य समन्वयक अजित साठे, कार्यकारिणी सदस्य राजेश खरे, माढा तालुका अध्यक्ष अर्जुन शेटे, समाधान कांबळे, विद्यार्थी सेनेचे साहिल अडगळे, रफिक मुलानी, लखन शिंदे आदी उपस्थित होते. कानापुरीचे माजी सरपंच सोमनाथ शिंदे यांच्याबरोबर असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी कानापुरीतील सरपंच प्रेम चव्हाण, संजय वाघमारे, गणपत फराडे, ईश्वर काळेल, लक्ष्मण गायकवाड, पोपट फराडे, अनिल जाधव, नितीन कसबे, सागर कांबळे, अशोक शिंदे, दत्ता जाधव, संतोष कांबळे, वामन फराडे, देवेंद्र शिंदे यांच्यासह ज्येष्ठ ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांनी माढा लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात पक्षवाढीसाठी प्रयत्न सुरू केले असल्याचे दिसून येत आहे. त्यांनी पक्षाकडे लोकसभा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असलेल्या दोन ते तीन उमेदवार यांनी संपर्क साधला असल्याचे सांगितले. त्याच दूरदृष्टीने किरण साठे यांनी मतदारसंघात जाळे पसरण्याची सुरुवात केली आहे. महाराष्ट्र विकास सेना पक्ष माढा लोकसभा निवडणुकीत उतरणार का, हा येणारा काळच ठरवेल. माढा लोकसभा मतदारसंघात महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा झंझावत सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला
अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस साठ चौसष्ट छप्पन्न.
सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्रेपन्न छप्पन्न या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified five star.
Customer satisfying rating प्राप्त, I S O nine thousand one मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर सत्याहत्तर, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.